तुमचं मेंटल विचारांचंही कॅलरी बर्न होणार आहे, कारण तुम्हाला आम्ही एक विचार पण देणार आहोत जाताना आणि घरी जाऊन ज्यावेळेला जेवाल त्यावेळेला वजन तू कमी केलं पाहिजेस असं नवरा बायकोत, आई मुलात, सासू सुनेत ज्या गमती होतील. पण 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 या सगळ्या इक्विपमेंटमुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की नाटक फक्त जाड्या बाईनी वजन कमी करणं ह्याच्यावर आहे का, तर अजिबात नाही. पण अशा प्रकारे वजन कमी करत असताना आपण वेगवेगळ्या प्रकारचं वेट, वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी मनावर वेगवेगळ्या गाठी घेऊन फिरत असतो.
हॅलो, नमस्कार. मी विशाखा आणि Only Maniniमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. तुम्ही पाहू शकता की माझ्यासोबत अजून एक कॅरेक्टर आहे ज्याला ट्रेडमिल म्हणून ओळखतो आपण आणि माझ्यासोबत दिग्दर्शक आहेत santosh verulkar, ज्यांचं नवकोर नाटक येतं ज्याचं नाव आहे vazandar आणि म्हणून आपल्यासोबत हे पात्र आहे आणि आपण दादाकडून जाणून घेणार आहोत की त्याचं नाटक काय आहे, कसं आहे, हे सगळं दादा स्वतःहून सांगेल आपल्याला. तर दादा, काय सांगशील या नाटकाबद्दल?
हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. अतिशय मजेशीर नाटक आहे. ही ट्रेडमिल हे आत्ता या म्हणाल्या तसं खरंच एक कॅरेक्टर आहे आणि treadmill, weighing scale, ball, workout अशी वर्कआउटची सगळी साधनं तुम्हाला दिसणार आहेत. तुम्ही वर्कआउट करत नसाल तरीसुद्धा तुम्हाला या नाटकामध्ये मजा येईल. अशा प्रकारचं तुमचं वर्कआउट नक्की होईल, तुमचं कॅलरी बर्न होणार आहे, कारण तुम्ही खूप हसणार आहात. तुमचं मेंटल विचारांचंही कॅलरी बर्न होणार आहे, कारण तुम्हाला आम्ही एक विचार पण देणार आहोत जाताना आणि घरी जाऊन ज्यावेळेला जेवाल त्यावेळेला वजन तू कमी केलं पाहिजेस असं नवरा बायकोत, आई मुलात, सासू सुनेत ज्या गमती होतील त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला या सगळ्या इक्विपमेंटची मजा येणार आहे. पण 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 या सगळ्या इक्विपमेंटमुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की नाटक फक्त जाड्या बाईनी वजन कमी करणं ह्याच्यावर आहे का, तर अजिबात नाही. वजन कमी करणं हा त्यातला फक्त एक कॅरेक्टरचा भाग आहे. पण अशा प्रकारे वजन कमी करत असताना आपण वेगवेगळ्या प्रकारचं वेट, वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी मनावर वेगवेगळ्या गाठी घेऊन फिरत असतो आणि ह्या गाठी रिलीज होण्याचा जो प्रवास असतो तो प्रवास म्हणजे वजनदार नाटक. आणि ह्या गाठी ज्या वेळेला रिलीज होतात त्यावेळेला तुमच्या सगळ्या नातेसंबंधामध्ये एक हलकेपणा येतो, एक आनंद येतो आणि तो आनंद आणण्याचा आनंदी प्रवास म्हणजे वजनदार नाटक.
दादाने एकदम सोप्या आणि साध्या भाषेमध्ये वजनदार नाटक काय आहे हे आपल्याला सांगितले आहे. मुख्य म्हणजे या नाटकामध्ये बऱ्याच वर्षांनंतर alka kubal मुख्य भूमिकेत आहे. तर त्यांच्यासोबत काम करण्याचा दादा तुझा अनुभव कसा होता? कारण ज्येष्ठ अभिनेत्री आणि त्यांना आपण डिक्टेट करणं, हे करा ते करा, हे सांगताना थोडं दडपण आलं असेल ना?
नक्की झालं होतं, काय येणार नाही, नक्की झालं होतं. पण मोठे मोठे कलावंत हे त्यांच्या वागण्याच्या मोठेपणातून सगळं सोपं करून टाकतात. त्यामुळे पहिल्या वाचनालाच त्यांनी वाचन करून झाल्या झाल्या santosh verulkar मी तुला गुगल केलं असं म्हटलं होतं आणि त्यांनी मला गुगल केलं ह्यातच मी खूप खुश होतो. पण गुगल केल्यावर थोडंफार जे काही काम आहे ते त्यांनी पाहिलेलं असणं आणि त्यामुळे त्यांनी विश्वास टाकला. मुळात त्यांचा विश्वास संतोष वेरूळकरपेक्षा संहितेवर जास्त होता. संपदा जोगळेकर कुलकर्णी ह्या स्वतः ज्या अभिनेत्री आहेत, दिग्दर्शिका आहेत, त्यांनी लिहिलेलं नाटक आहे ह्यावरचा विश्वास जास्त होता. तर मी लकी आहे कारण मला एकतर लेखिकेने विश्वास ठेवणं, जे स्वतः दिग्दर्शिका आहे त्यांनी विश्वास ठेवणं, आणि ते अपत्य आहे, ते अपत्य त्यांनी विश्वासाने माझ्या हातात देणं, हा त्याचा पहिला प्रवास होता. आणि त्या म्हणजे आम्ही लकी आहोत कारण त्या 4 ते 5 वेगवेगळ्या संहिता त्यांनी ऐकल्या होत्या आणि 27 वर्षांनी alka kubal यांनी नाटकात काम करावं, त्यांचा जगभर महाराष्ट्रात कशा प्रकारचा ऑडियन्स आहे सगळ्यांना माहिती आहे, मी नव्याने सांगायची गरज नाही. अगदी एक उदाहरण मात्र मला नक्की द्यावंसं वाटतं की अगदी 3-4 वर्षापूर्वीच्या एका सिनेमाच्या शूटिंगच्या वेळेला परत एकदा टोल नाक्यावर त्यांची गाडी जेव्हा जाते, त्यांचा गाडीचा नंबर बघून सुद्धा अजूनही स्त्री वर्ग मोठ्या प्रमाणात तिथे जमा होतो. तर ही जी पुण्य ही नाटकाला मिळणं हे आमचं भाग्य आणि अलकाताईंना ते नाटक आवडणं, त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवणं आणि मी जे सांगेन त्या कन्व्हिक्शन. एक तर आमच्या ना खूप चर्चा होतात, आम्ही खूप बोलतो, कॅरेक्टरबद्दल बोलतो, प्रवासाबद्दल बोलतो. एखादी गोष्ट मी सांगितलेली जर त्यांना वाटलं की इथे वेगळं असावं का, त्याबद्दल जे मला वाटतंय ते ते ऐकून घेतात. आणि अजून एक गंमत अशी आहे, मोठी अभिनेत्री म्हणून सांगायला मला आवडेल अशी, त्यांचं काम संपलं की त्या बाहेर बसून कुठल्याही प्रकारे मोबाईलमध्ये वगैरे न रमता दुसऱ्याचं काम, को आर्टिस्टचे वेगळे सीन पाहतात आणि त्यांना सांगतात की इथे हे मिसिंग आहे, हे परत करून बघ. अभिषेक देशमुख सारखा अतिशय उमदा, अतिशय गुणी नट, ज्याच्यावर अनेक आया आजही मला असा मुलगा असावा या अर्थाने पाहतात. आई कुठे काय करते सारख्या मालिकेची पुण्याई घेऊन आलेला, पण त्यांनी थिएटर केलेलं आहे. त्याला खूप प्रश्न आहेत. म्हणजे मला गंमत अशी वाटते की ज्यावेळेला नट प्रश्न विचारत नाही त्यावेळेला नाटक रंगत नाही. आम्ही भांडतो, वाद घालतो आणि ह्या सगळ्याचं जे रिझल्ट्स आहेत ते तुम्हाला प्रयोगात दिसणार आहेत. मजा येणार आहे खूप.
एकूणच दादा ज्या पद्धतीने सांगतोय की मजेशीर आहे, हलकं-फुलकं आहे, पण संदेश देणारं आहे. तर vazandaar या फक्त टायटलकडे पाहिलं ना तर लोकांचं असं हे असेल की हा बॉडी शेमिंगवरती भाष्य करेल, पण हे संदेश देणारं नाटक आहे. मग तुझ्याकडे जेव्हा पहिल्यांदा स्क्रिप्ट आली होती, तू वाचली असशील अर्थातच. प्रायोगिकमधून व्यावसायिकमध्ये येणं ही एक जबाबदारी आहे. मग अशा वेळी तुझी फिलिंग काय होती जेव्हा तू व्यावसायिकमध्ये उतरली?
पहिलं फिलिंग असं होतं की आपल्याला कुठल्याही प्रकारच्या अंगिक कॉमेडी हा एक जॉनरचा भाग आहे आणि त्या जॉनरच्या पलीकडे जाऊन ज्यावेळेला संहिता काहीतरी सांगू पाहते ते आपल्याला लोकांपर्यंत पोहोचवायचं. मी प्रायोगिक रंगभूमीवर बरंच काम केलं आहे. म्हणजे शाळा कादंबरीवरचं गमभन असेल, बॉम्बे 17 सारखं संभाजी भक्तांचं नाटक असेल, जे धारावीतल्या झोपडपट्टीवरच्या एका मुलाची कथा होती.
लंडनच्या आजीबाई केलं, ज्याच्यात उषा नाडकर्णींनी काम केलं होतं. बारोमास केलं, अतिशय डार्क शेतकऱ्यांचं वास्तव दाखवणारी कादंबरी, प्रायोगिकवर खूप गाजलेलं नाटक बारोमास. रत्नाकर मतकरींचं पोलीस पोलीस हे पोलिसांच्या समस्येवरचं नाटक. पण असं करत असताना व्यावसायिक रंगभूमीमध्ये प्रेक्षक 200, 300, 500, 600 रुपयाचं तिकीट काढून ज्या वेळेला येतो त्यावेळेला प्रेक्षकाला घरी घेऊन जायला आनंद हवा असतो. विचार नक्कीच करतो, कारण मराठी रंगभूमीचा प्रेक्षक आहे तो, विचार असेल तरच नाटकाला येणार आणि अशी टीम असल्यानंतर त्याच्यात विचार आहेच. पण अशा प्रकारच्या नाटकासाठी दिलीप जाधवांसारखे निर्माते, अष्टविनायकसारखं बॅनर, कारण अष्टविनायकने नाटक घेतलं की त्याचे प्रयोग महाराष्ट्रभर होतात. प्रायोगिक रंगभूमीवरची सगळ्यात मेजर आपल्या सगळ्याच आम्हा रंगकर्मींची समस्या असते की आम्ही नाटक खूप छान करतो पण त्याचे प्रयोग करण्याचं इकॉनॉमिक्स आम्हाला जमवता येत नाही. ते इकॉनॉमिक्स सोपं करणारे दिलीप जाधव, संध्या रोठे, प्रांजली रोठे मते हे जे निर्माते, ह्या ज्या संस्था पाठीशी उभ्या राहिल्या त्याच्यामुळे हा सगळा प्रवास सुखकर होणार आहे. त्यामुळे व्यावसायिकला येताना अतिशय उत्तम सेट, तुम्ही ज्या वेळेला पडदा उघडेल तर तो सेट सचिन गावकरांचं नेपथ्य आहे, ते बघून ह्या तुम्ही आत्ता तुम्हाला तालमीतच हे जे काही वेईंग स्केल आणि ह्या सगळ्या मशीन्स दिसत आहेत, या मशीन्सचा खूप छान ब्लॉकिंगमधला एक वापर दिसेल. अमोघ फडके अतिशय तरुण आणि खूप चांगला लाईट डिझायनर. ऑलमोस्ट तुम्ही पेपर उघडला तर अमोघ फडकेचं नाव तुम्हाला किमान 4-5 नाटकांमध्ये दिसतं. तर त्याची प्रकाश योजना आहे. मंदार देशपांडे, अतिशय सुंदर गाणी आहेत, तुमचे पाय थिरकतील असं एक छान गाणं पण आहे, तुमचे डोळेही पाणावतील असंही त्याच्या शेवटी एक गाणं आहे, छान बॅकग्राऊंड म्युझिक आहे. हर्षदा संजय बोरकर ज्या जन्मवारीच्या लेखिका दिग्दर्शिका, त्यांनी वेशभूषा केली आहे. वेशभूषेतली पण गंमत आहे. अलकाताईंना एका वेगळ्या रूपात दाखवणं हे ते वेशभूषाकार म्हणून त्यांनी केलेली गंमत आहे. त्यामुळे पडदा उघडल्यानंतर त्यांच्या एंट्रीमध्ये तुम्हाला कळेल की काय मजा आहे. सो मी कमर्शियलला हे नाटक येत असताना हे नक्की पाहिलं की माझा जो कोणी प्रेक्षक या नाटकाचा आहे त्याला घेऊन जाताना त्या 2 तासामध्ये सगळ्या प्रकारचा आनंद मिळेल, व्हिज्युअल ट्रीट मिळेल, डोळ्यांना सुखावं असेल, कानांना सुखावणारं संगीत असेल, अभिनयाची ट्रीट तर असणारच आहे, हे या कास्टबरोबर न सांगताच येते, त्याचबरोबर विचारही असेल घेऊन जातात.
तर तुला आता तुझ्या vazandar या नाटकासाठी खूप खूप शुभेच्छा. एक छान अशी सुंदर टीम अशी जमवून आली आहे, तुझं दिग्दर्शन आहे, आम्हाला पाहायला आवडेल. आणि प्रयोगांबद्दल काय सांगशील? शुभारंभ प्रयोग आणि कुठे कुठे होणार?
शुभारंभाचे प्रयोग 24 एप्रिल यशवंत नाट्य मंदिर, 26 एप्रिलला त्याचा प्रयोग आम्ही घेऊन येतो आहोत. vazandar तुमच्या जवळ घेऊन येत आहोत, ते आहे डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह ठाणे. आणि आम्ही 27 तारखेला दीनानाथ मंगेशकर नाट्यगृहात विलेपार्ले इथे आम्ही त्याचा प्रयोग करतोय. त्यानंतर हे नाटक मुंबईतले प्रयोग सुरूच राहतील, कोल्हापूरला आम्ही दौरा घेऊन येऊ. तर त्यामुळे जिथे जिथे तुमच्या जवळ येईल तिथे तिथे हा प्रयोग बघा. आणि प्रत्येक स्त्री वर्ग, प्रत्येक पुरुष वर्ग, कोणीही ज्यांनी ज्यांनी आयुष्यात वजन कमी करण्याचे प्रयत्न केले असतील त्या व्यक्तीने हा प्रयोग नक्की बघावा, कारण ते वजन कमी करताना आजूबाजूच्या आलेल्या रिॲक्शन्स आणि त्यातनं झालेल्या गमती-जमती आणि त्यातनं तुमच्या आठवणी ह्याला एक उजाळा देत त्याची मजा निर्माण करण्याचा आनंद तुम्हाला मिळेल. नक्की या. या तिन्ही शुभारंभाच्या प्रयोगांना मी परत रिपीट करतो. 24 एप्रिलला यशवंत नाट्य मंदिर दुपारी 4 वाजता माटुंगा येथे, त्याच्यानंतर 26 एप्रिल डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह ठाणे येथे, त्याच्यानंतर 27 एप्रिलला दीनानाथ मंगेशकर नाट्यगृह विलेपार्ले येथे. वाट बघतोय एका वजनदार प्रयोगासाठी, वजनदार प्रेक्षकांची.
नाटकासाठी खूप शुभेच्छा आणि अभिनंदन. आमची संवाद साधल्याबद्दल धन्यवाद.
Thank you so much.
Thank you.